कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एका बाजूला दापोली विधानसभा मतदारसंघात कोट्यावधी रुपयांच्या निधीचा पाऊस पडला असल्याचे भाषणात आणि माध्यमांना सांगणाऱ्या दापोली विधानसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे विद्यमान आमदार yogesh kadam यांच्या खेड ते दापोली मुख्य मार्गावर असणाऱ्या प्रसिद्ध डेंटल कॉलेज समोर भले मोठे खड्डे पडले आहेत. आज एक नागरिकाने सोशल मीडियावर हा व्हिडिओ टाकून आमदार yogesh kadam यांना प्रश्न विचारलाय. सध्या सोशल मीडियावर त्या व्यक्तीने टाकलेला हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून जनता देखील विचारात पडलीय. या व्हिडिओमधून त्या नागरिकाने संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत व्हिडिओ शेअर केलाय. पाहुयात या व्हिडिओमधील त्या सर्वसामान्य नागरिकांची प्रतिक्रिया काय आहे.
खेडमधील प्रसिद्ध योगिता डेंटल कॉलेज. आपण कॉलेजच्या समोर आहोत. कॉलेजच्या समोर असणारा रोड जो आहे हा दापोली mandangad हायवे आहे. ह्या रोडची परिस्थिती बघा. कॉलेजच्या समोर एक शेड आहे. पाऊस लागतो इथे. आम्ही उभे राहिलो आहोत. इथं बसण्याची तरी व्यवस्था आहे का बघा, काय अवस्था केलेली आहे. आमदार साहेब फक्त फिरतायत, पक्षप्रवेश करतायत, बाकी त्यांना काही दिसत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला जिंकायचं आहे, बस एकच ध्येय आहे. त्यानिमित्त फक्त विभागात फिरतायत. पण ही जी सध्याची परिस्थिती आहे ती त्यांच्या कॉलेजच्या समोर आहे. कॉलेज इकडे यांना टाईम नाही आहे बघायला सुद्धा. आज या गाड्या जातात बघा, गाड्या कशा पद्धतीने जात आहेत, ह्याकडे लक्ष द्या म्हणावा. पक्षप्रवेश घेत राहा, आपण ह्या विकासाच्या मुद्द्याचं काय ते बोला. फक्त लागले तुमचे बॅनर, पण कामाच्या निमित्तानं तुम्ही झिरो आहात हे पण तुम्ही मान्य करा.